नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत ना? तर मित्रांनो, थंबनेलवरसून तुमका समजला असतला की आज मी या करतले पोळी म्हणजेच आंबोळे. मित्रांनो, आज मी या करतले आंबोळे म्हणजेच आमच्या हडेसल्या कोकणी भाषेत तेंका पोळी म्हणतात. तर मम्मीन रात्री मस्तपैकी डाळ आणि तांदूळ ठेवलेले आणि भिजत. आता मिक्सराक लायले आणि माका सगळा रेडी करून दिलाय. तर आता मी आमच्या चुलीकडे म्हणजे बाहेर आमची जी चूल करतो थीसर मी करतले मस्तपैकी हवे, कारण की घरात एकदम काळोख आणि घुसमाटाक जाता माका. सो चला तर मी या करतले आंबोळे. सो तुम्ही ह्यो व्हिडिओ माझा नक्की बघा, स्किप करूच्या आधी, नाही तर तुमका समजतला कसा मी या काढलाय का दुसऱ्यान काढलाय ते. सो मंडळी, खूप दिवसानंतर मी आंबोळे काढते. सो बघा कसे जातात ते, व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे अजून मी जे व्हिडिओ बनवते ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात वरती नोटिफिकेशन. तर चला तर मंडळी, तयारी करून घ्या आंबोळे करूची. मित्रांनो, आग करूक चालू केलंय मी या. आता ह्याच्यासून धूर येऊक लागलेलो असा. आग पहिल्यांदा पेटवून सेट करूया, भिडा ठेवूया. आम आमच्या आंबोळे काढतात तेका तो नाही तर भिडा म्हणतात, त्याच्यावरच काढले जातात आंबोळे, घावणे सगळा काय. तर पटपट तयारी करून घेऊया.
येता मध्ये.
दिसते ना? तर मंडळी, ह्याका म्हणतात भिडा. अशा प्रकारे या भिडा असतात, ह्याच्यावरच घावणे आणि पोळी वगैरे काढले जातात, बाकी तव्यावर वगैरे नाही. स्टॉप कर. तर मंडळी, हळूहळू मी एक एक सामग्री घेऊन येत. ह्याच्यात पीठ असा आणि वरती तो केळीचो दंडार असा, जो आमका भिडार फिरवूक होयो हा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो माझ्या, तुम्ही बघू शकता आग पेटयले मी माका येता तशी. आता भिडा जरा वेळ तापाने तसं आम्ही बाकीचं सामान सेट करून ठेवूया, जेणेकरून पटकन पटकन भिडा तापला की आमका पोळे काढूक गावतील. तर मंडळी, आमच्या आंबोळे परतूक असा ह्यो कालिंटो, कालिंट्यानच माका परतूक येता. आणि ह्या डब्यात आंबोळे काढून ठेवचे असत. आतमध्ये आई मस्तपैकी केळीचो खोलो घातलेलो असा. आणि मंडळी, ह्या तुम्ही बघू शकतास, जरा पुढे कर फोन. तर मंडळी, ह्या असा ह्यो असा केळीचो दंडारो, जे का मी या असा भिड्याक असा असा गोल करून लायतले तर तुमका दाखयतले. आमच्या केळीच्या दंडाऱ्यान किंवा एक कांदो घेतात, तो कट करतात, तेका चमचो लावन मागीर तो तेच्यार फिरवलो जाता. या आईन वाटेत म्हाका मस्तपैकी तेल काडून दिलेला असा. आणि ह्याच्यात असा आपला आंबोळीसाठी बनवलेला पीठ, हे बघा. सो आता भिडा तापला, हळूहळू आम्ही आंबोळे काढून घेऊया. तर मंडळी, सुरुवात करूया ना आता आंबोळे काढू. चला तर ह्या असं मस्तपैकी लावून घेऊचा.
हाँ भाई शांति। हाँ जी मैडम, सिगड़ी लाया गैस की मार्बल वाली, हाफ रेट में सेल करता है तेरे।
नहीं चाहिए.
है जी कोई घर में? मम्मी नहीं है, पूछ लो मम्मी को।
नहीं है, नहीं है, मम्मी नहीं है. तर मित्रांनो, अजून जरासा बिडा तापाने मी लायलंय त्याला, पण चरचर करून असा आवाज येत होतो, चरचर करून आवाजच आहे ना. आग जराशी नीट करून घेऊया. सणासुदीक वगैरे ना आमच्या कोकणात जास्त करण्यात येणारा पदार्थ म्हणजे घावणे आणि पोळी आणि पुरी. पाहुण्या पैका काय पाहुण्या पाहुण्या पैकांका देऊ घावणे करतात आणि घरात पोळी
हिरवा केला.
करतोय. घेतलंय, नको देऊ.
आता असा पातळ कर.
ओके, घेतलंय घे, पातळच केलंय.
आता आता असा पातळ कर. आता असा झाला. एक किलो घालणे दूर कर. माती जातात तरी एका आता असा फूस मातीची आता पाळतात ते म्हणजे माती जातात.
कट कर. चालूच. तर मंडळी, पोळी आमची झालेली असा, बघू शकतास तुम्ही. सगळ्यांनी खाऊ घ्या पोळी आहे.
तर मित्रांनो ह्याच्यात मी पोळी काढून काढून ठेवले, बाकीचे पण असतात चार पाच काढूचे असतात ते पटकन काढून घेते आणि दुपारच्या जेवणाची तयारी करून घेत आहे. तर मित्रांनो thank you so much सगळ्यांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल. असेच माझे सगळे व्हिडिओ बघत बसा आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि मग खूप सारा सपोर्ट करा मित्रांनो. तर मंडळी पोळी काढून माझे झालेले आहेत, तर सगळ्यांनी आठवणीने खाऊ घ्या पोळी, मी वाट बघते सगळ्यांची. तर मित्रांनो हे व्हिडिओ इथंच मी स्टॉप करते आणि ह्याच्यानंतरचा ब्लॉग मी बनवते मस्तपैकी ताक बनवतले मी, त्याच्यापासून लोणी ताक बसून बसून, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, लवकरात लवकर तो सुद्धा व्हिडिओ मी पोस्ट करेन. तर मित्रांनो हे व्हिडिओ इथंच समाप्त झाला असं मी जाहीर करते आणि धन्यवाद सगळ्यांका माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय बाय मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमचं भरभरून प्रेम माका असाच दिया. Thank you so much माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी, नीट राहा.